काय सांगणार आहोत आज बाबा सिद्दीकी यांचे जे केस आहे ते हिअरिंगवरती आज ठेवले जाणार आहेत काय सांगणार आहोत काय अपेक्षा काय आहे त्यांच्या फॅमिलीकडून न्यायालयासमोर सत्तावीस आरोपी आहेत आणि आज न्यायालयाने हा खटला निश्चिती करण्यासाठी ठेवलेला आहे त्यामुळे दुपारी बहुतेक सर्व सत्तावीस आरोपींना न्यायालयाने जातीने हजर ठेवण्यास सांगितलेले आहे म्हणून त्यांच्या विरोध विरोधी आद, आ, आज आरोप निश्चिती होईल असा विश्वास वाटतो आणि फॅमिलीची काय एक्सपेक्टेशन आहे किंवा आजचे मध्ये तुमचे जे आर्ग्युमेंट असणार ते कोणते मुद्दे आपण असू शकतो याच्याविरुद्ध मुद्दे वगैरे सगळे न्यायालयासमोर युक्तिवाद झालेला आहे आता जो आहे तो न्यायालयाचं काम आहे की विरुद्ध आरोप निश्चिती करणं कोणाला कुठच्या कलमाखाली याच्यामध्ये जबाबदार धरणं हे आता न्यायालयाचं काम राहील आणि त्यासोबत त्यांची जर कुटुंबाविषयी विचार तर या केसमध्ये आत्तापर्यंत सत्तावीस आरोपी आहेत त्यामुळे या सत्तावीसही आरोपींचा जर सहभाग असेल तर त्यांना शासन झालं पाहिजे अशी त्यांच्या कुटुंबाची अपेक्षा आहे त्याचप्रमाणे इतरसुद्धा जर काही त्याच्यामध्ये इन्वॉल्व असतील तर त्यांच्याविरुद्ध पण पुढे तपास योग्य चालू ठेवून त्यांना पण न्यायालयासमोर खेचणं आ, आ, हे त्या कुटुंबाला गरजेचं बाबा सिद्दीकी यांचे जे मुलगा आहे त्या ईशान सिद्दीकी यांचं काही वेगळं म्हणणं आहे या विषयावरती किंवा वेगळं पिटीशन किंवा एफिडेव्हिट वगैरे काही असं काही वेगळं दाखल केलं गेलं होतं त्याच्या आईने माननीय उच्च न्यायालयासमोर वेगळं पिटिशन केलेलं आहे की, की काई काई हो जो काय तपास पोलिसांनी केला ते अजिबात समाधानी नाही आणि या गुन्ह्यासाठी जे मुक्त जबाबदार आरोपी असतील त्यांना काही ना काही कारणाने पोलिसांनी समोरच आणलेले नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे तर त्याबाबत त्यांनी काय तपास केला ते जबाबदार का नाहीत असं त्यांचं समाधान झालं याबाबत जो काय खुलासा आहे तो त्यांनी उच्च न्यायालयासमोर करून त्यांनी जे काय केलं ते योग्य केलं असं उच्च न्यायालयाला माननीय उच्च न्यायालयाला त्यांनी दाखवावं असं त्यांचं म्हणणं आहे किंवा त्यांचं जे म्हणणं आहे की या ज्या या गोष्टी केल्या पाहिजेत तर त्यांना न्यायालयाकडून आदेश व्हावेत की या गोष्टी त्यांनी करणार